नमस्कार. केंद्र सरकारच्या वतीनं माननीय वित्तमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी आज एक फेब्रुवारी रोजी बजेट सादर केलेलं आहे. सर्वसमावेशक, सर्वांना न्याय देणारं, आधार देणारं आणि भारताची अर्थव्यवस्था वाढवणारं हे बजेट होतं. विकसित भारतचा संकल्प प्रधानमंत्री मोदीजींनी जो केलेला आहे त्याला बळ देणारं हे बजेट होतं. यामध्ये विशेषतः चार सेक्टरमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. ॲग्रिकल्चर, इन्व्हेस्टमेंट, एक्सपोर्ट्स या सगळ्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बजेट देण्यात आलेलं आहे. विमानसेवेसाठी बजेट दिलेलं आहे, रेल्वेसाठी बजेट दिलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि एक सर्वात महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक ज्याला आपण म्हणू शकतो तो म्हणजे सर्वसामान्य लोकांना, ज्यांना इन्कम टॅक्स सात लाख रुपयेपर्यंत माफ होता तो आता स्लॅब बारा लाख रुपये करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं देशभरातल्या प्रत्येक नागरिकाला याचा लाभ होणार आहे.